Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. रोहा श्रीक्षेत्र तळाघरच्या स्वयंभू महादेवाची यात्रा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात. तळाघरच्या यात्रेत कोळ्यांचा जत्तर काठ्या तर जनसमुदाय उसळला. रायगड रोहा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेली श्री क्षेत्र तळाघर येथील स्वयंभू महादेवाची यात्रा रामनवमी उत्सव सोहळा 16 ते 17 एप्रिल रोजी साजरा होत आहे. या यात्रेत महादेवाचे लग्न आणि त्यानंतर छबिना हे प्रामुख्याने पारंपरिक विधिवत पद्धतीने कार्यक्रम होतात. या यात्रेमध्ये विविध प्रकारचे व्यावसायिक आपापला व्यवसाय थाटतात, तर यात्रेत कोळ्यांचे जत्तर काठ्यांचं आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मंगळवारी झाले असून या सोहळ्यासाठी भक्तांचा जनसमुदाय उसळत मोठ्या भक्तिभावात तल्लीन होऊन श्री शंभू महादेव आणि माता पार्वती यांच्या लग्न सोहळ्याचे दर्शन घेतले. लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील तळा, मुरुड, रोहा, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यासह विविध ठिकाणाहून तर विशेषतः ग्रामीण भागातून बहुजन समाज भाविक या ठिकाणी शिवलिंगाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या आनंदाचा हा सोहळा पाहण्यासाठी तसेच श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक या यात्रेत येतात आणि तल्लीन होत दर्शन घेत यात्रेचा आनंद लुटतात. हजारो कोळी बांधव यांची महादेवाचे भक्त सुतार यांची गळाभेट. ऐतिहासिक समजला जाणारा हा श्री शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा धार्मिक आणि आध्यात्मिक तथा विधिवत पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. खारगाव येथील नवरदेव, धाटाल येथील नवरी, करवली असा देवांचा साज पारंपरिक परंपरा जोपासतही येथील पुरोहित धाटाव, लांढर, वाशी, महादेववाडी तसेच परिसरातील जंगम, त्याचबरोबर पंचक्रोशीतील तळाघर, धाटाव, वाशी, किल्ला, बोरघर, लांढर, निवी, रोठ बुद्रुक, रोठ खुर्द तसेच रोहा तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील भाविक भक्तगण तसेच बहुजन समाज बहुसंख्येने उपस्थित दर्शवत या यात्रेचा आनंद लाभ घेत आनंद लुटला. तर यात्रेत लहान मोठ्यांना आकर्षित म्हणून विविध प्रकारचे दुकानदार यांनी आपले व्यवसाय थाटले असून काही आनंद लुटण्यासाठी आगस पाळणे, चक्कर, मौत का कुआँ चलेगी, मोटरसायकल तसेच लहान मुलांसाठी विविध गेम्स आणि खेळणी या यात्रेचे स्वरूप होते.
अष्टमीला हा म्हणजे ज्या दिवशी पाडवा त्या दिवशी महादेवाचं लग्न असं हे पारंपरिक पद्धत आपली ठरवलेली आहे.
लग्न.
आणि आम्ही आज सकाळपासून, सकाळी गावातून 7 वाजल्यापासून ते खारगावमधून निघतो आमची काठी पालखी घेऊन. ती चालत चालत आम्ही धावीरा मंदिरामध्ये येतो आणि धावीरातून मोल्ल्यातून काठी पालखी बाजारपेठमधून ती काठी आपल्या दमखाडपर्यंत आणतो. दुपारी 2 वाजेपर्यंत ही काठी आपली दमखाडपर्यंत येतो.
पांडुरंग धाटावकर.
पांडुरंग धाटावकर यांच्या घरी येतो. त्याच्यानंतर आता रात्री लग्नासाठी 11 ते 11:30 दरम्यान रात्री लग्न होतो. पण आम्ही या इथून काठी आहे आपली पालखी पुन्हा घेऊन आपल्या वाजत आणि वाजंत्री सोबत घेऊन आपल्या महादेव मंदिरात जातो. महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर ते एक तिथं महादेवामध्ये जसा आजपर्यंत नवरीच्या मांडवामध्ये नवरदेवाची वाट बघत असतात, तशी आज यात्रेमध्ये आमची लोकांची वाट बघत असतात. आणि ज्या वेळेला आमची काठी जाईल, तिचं पाय धुतल्यानंतर त्या यात्रेला खरी सुरुवात होतो. आणि मग ते त्याच्यानंतर रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान हा लग्न होतो, देवाचं लग्न होतं. आणि त्या लग्ना सोहळ्यासाठी या तालुक्यातील काठी आणि हौशी सर्व मंडळी वाजत वाजंत्री घेऊन सगळे तिथं येत असतात.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.